या मोबाईलला पण आत्ताच स्विच ऑफ होतो एक मिनिट मोबाईल मिळेल का एक कॉल करायचा होता काय झालंय काय अडचण आहे का वॉलेट कुठं पडलं समजलंच नाही म्हणजे तुझ्याकडे पैसेच हो जायचं होते तेच तर माहिती नाहीये माझा मित्र येणार होता घ्यायला पण त्याचाही मोबाईल लागत नाही नोकरी शोधण्यासाठी आलो पण आता कुठे जाणार काय करणार हे पण माहित नाही काळजी करू नकोस तुझा मित्रही येईल आणि तुला चांगली नोकरी पण लागेल स्वामी स्वामी महाराज महाराज सांभाळा सांभाळा काय म्हणूनच बहुतेक कधी न मी कोणाशी बोलणारी आज एका अनोळखी व्यक्तीशी बोलत आहे चल मी मंदिरात चालले स्वामींच्या दर्शनाला येतोस तू पण पण अरे चल रे इथेच जवळ मंदिर आहे स्वामी महाराज हा जो कोणी असेल ना त्याला योग्य ऐक ना एक मिनिट थांब हे नाही अरे माझ्याकडे पण एवढेच आहेत आणि ह्या पैशाने तुला काहीतरी खरच मदत होईल जर घे अरे घे कसला विचार करतेस घे पटकर पण मी याची परत फेड कधी आणि कशी करणार हे आहेत ना हे सगळं करून घेते स्वामी श्वास